नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं vidarbha sakhiमध्ये. आज आपण बघणार आहे प्रिन्सेस कट नवीन पद्धतीने शिकूया आपण. तुम्ही बघू शकता असा आपण जॉईंट लावून हा गळा ॲडजस्ट केलेला आहे. तुम्हालाही माहीत आहे आपण डिझाईन ब्लाऊज आलं की त्याच्यामध्ये छोटे गळे राहतात, त्याच्यानुसार आपण समोर सांगितल्या पद्धतीने आपण हा कट केलेला आहे. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. आपण ब्लाऊजवरचे माप घेऊन आज कटाई करूया. ही लांबी आपली साडेतेरा आहे, पण आपल्याला आता चौदा घ्यायची आहे. आपल्याला सांगितल्याप्रमाणे आपण चौदा घेऊया लांबी. आणि आपल्याला आडव्यामध्ये लांबी घ्यायची आहे. आडव्यामध्ये ती साडेआठ आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपला गळा आहे सहाचा आणि शोल्डर आहे आपलं दोनचं, तयार दोनचं आहे. आणि आपल्याला स्लीव्ज लांब घ्यायचे आहे, त्याच्यामुळे माप घ्यायचं काही प्रश्नच नाही आहे. आणि मागचा गळा आहे नऊचा, तर आपल्याला थोडासा मोठा घ्यायचा आहे गळा सांगितल्याप्रमाणे. चला तर आता आपण आधी हा कापड आथरून घेऊया. तुम्ही बघू शकता हा आपण असा काट आपण नेहमी सांगितल्याप्रमाणे आपण अशा पद्धतीने ही घडी टाकून घेऊया.
आणि मागचा पार्ट आपण कापून घेऊया. तुम्ही बघू शकता रुंदी आपल्याला दीड इंच आपण एक्स्ट्रा घेत आहे, त्याच्यामुळे दहा इंच घेत आहे, दहा किंवा साडेदहा.
अशा पद्धतीने कापली म्हणजे आपलं ब्लाऊज छान बसते आपल्याला.
आणि जे लांबी आहे ती आपण पंधरा घेतलेली आहे. तयार आपल्याला चौदा पाहिजे, त्याच्यामुळे आपण लांबी पंधरा घेतलेली आहे. आणि हे कट करून आपला मागचा पार्ट आपण काढून घेतलेला आहे. आता आपण समोरचा पार्ट कापूया. बघू शकता तशाच पद्धतीने जो खालचा कापड उरलेला आहे त्याच्यामध्ये आपण मागचा पार्ट कापूया. या अस्तरचा पन्ना मोठा असल्यामुळे आपल्या बाह्या साईडने सहजपणे निघतील. तशी आपल्याला रेडी चौदा पाहिजे, आपण पंधरा घेतलेली आहे. आणि समोरच्या पार्टला आपण सोळा घेत आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सोळा इंचावर मोजून घेतलेलं आहे. आणि आडव्यात पण आपल्याला जास्तीचा कापड घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी साडेदहावर मार्क केलेला आहे. आणि आपल्याला टक्स पॉईंट द्यायचा आहे साडेदहा, टक्स पॉईंट साडेदहा दिलेला आहे. आणि आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, कारण आपण हुकपट्टी वगैरे लावतो त्याच्यासाठी फिटिंग चांगली येते. हुकपट्टीसाठी अर्धा इंच सोडायचा आहे आपल्याला. आपण बंद बाजूच्या इकडून सोडली, पण ते आपण एक्स्ट्रा घेतलं म्हणून आपण त्या साईडनं एक्स्ट्रा मार्जिन केलेली आहे. तुमच्या लक्षात येईल याच्यासाठी आपण अर्धा इंच बंद बाजूच्याच कडून सोडून देत आहे. ज्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांच्या लक्षात नाही येणार, त्याच्यासाठी मी बंद बाजूच्याच कडून अर्धा इंच सोडून दिलेला आहे. आपण जर ब्लाऊजला समोरच्या साईडने हुक लावू तेव्हा फिटिंग छान येते याची. असं अर्धा इंच तुम्ही सोडा म्हणजे तुमची प्रॉपर फिटिंग येते समोरच्या साईडने. बघू शकता पूर्ण आपण अर्धा इंच सोडून दिला आहे. आणि याच्या समोरच सर्व माप टाकूया आपण गळ्याचं पण. तर बघू शकता मी इथं साडेतीन इंच मी आखून घेतलेला आहे.
आता इथं अडीच इंच सोडूया आपण आणि दीड इंच लांबी घेऊया याची. अडीच इंच घेतलेली आहे आपण आणि आखून घेतलेला आहे बघू शकता. आणि अडीच इंचावर मी गळा टाकत आहे. आपल्याला लांबी तयार सहा पाहिजे तर मी साडेसहा घेतलेली आहे इथं. रुंदी अडीच इंच घेतलेली आहे आणि शोल्डर मला तयार दोन पाहिजे, त्याच्यामुळे मी अडीच इंच घेतलेला आहे शोल्डर. आणि आपला आर्महोल पॉईंट घेतलेला आहे सहा. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी बॉक्स आखून घेतलेला आहे. आणि एका इंचावर मी आतला खोलगट भाग देते आणि बाहेरचा दीड इंचावर देते. अशा पद्धतीने गोल राऊंड करून घेतल्या आणि प्रिन्स कटचा कट देऊन देऊया. अशा पद्धतीने थोडंसं वरच्या साईडने आर्महोलमध्ये आपण अर्धा इंचाचा गॅप ठेवूया. तर बघू शकता आपला हा पूर्ण आखून घेतलेला आहे प्रिन्स कटचा. आणि जे आपण एक इंचावर खाली जास्तीचा कापड घेतलेला आहे तो अशा पद्धतीने आखून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे आपले पार्ट वर खाली होणार नाही शिवून झाल्यानंतर. आणि जो आपण पॉईंट दिलेला आहे अडीच इंचाचा गॅप सोडला होता मधात तो आपण पूर्ण करून घेऊया आणि आर्महोलच्या साईडने पण अर्धा इंच घेऊया. अशा पद्धतीने तिरप्यामध्ये लाईन ओढून आपला तयार झालेला आहे हा पार्ट. आणि गळा पण आखून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपलं हे रेडी झालेलं आहे ब्लाऊज. आता आपण कट करूया. मैत्रिणींनो, तुम्हाला असेच नवीन नवीन ब्लाऊज, डिझायनर ड्रेस, साडी, जुन्या साडीपासून बनवलेले ड्रेस, लहान मुलीचे फ्रॉक पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपले हे दो समोरचा पार्ट रेडी झालेला आहे. आता बाही पण आपण नेहमी मी सांगते व्हिडिओमध्ये की अशाच पद्धतीने तुम्ही बाही कापा. जशा पद्धतीने आपण घडी समोरच्या साईडची टाकली तशाच पद्धतीने बाहीची पण टाका, म्हणजे छान अशी व्यवस्थित बसते आपली बाही. उभ्यामध्येच टाका बाही, आडव्यामध्ये बसणार नाही, व्यवस्थित आपली फिटिंग येत नाही बाहीची. आणि बाही रेडी झालेली आहे. थोडासा आपल्या बाहीला जॉईंट लागतो साईडनी, तो आपण नंतर जोडून घेऊया. आणि मी तुम्हाला फुल व्हिडिओ माझा कटिंग आणि स्टिचिंगचा या चॅनलवर टाकलेला आहे, तरी तुम्ही जाऊन बघू शकता. vidarbha sakhi या चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने थोडासा आपला जॉईंट लागतो बाहीला. मी हे अस्तर एक मीटर घेतलं होतं, पण पन्ना मोठा असल्यामुळे आपलं हे बसून गेलेलं आहे याच्यात लांब याचं. आणि याला वरून डिझाईनसुद्धा करायची आहे, त्याच्यामुळे पण थोडासा कापड लागतो आपल्याला डिझाईन करायला.
आणि या डिझाईनची ट्रिक मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलेली आहे, तरी तुम्ही जाऊन बघू शकता. जसं की आजकाल आता साड्यांमध्ये वर्कवाले ब्लाऊज येत आहेत, त्याच्यामुळे आपले गळे खूप छोटे होतात
आणि डिझाईनसुद्धा करता येत नाही त्या गळ्यावर. त्याच्यासाठी एक ट्रिक मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे, तरी तुम्ही जाऊन बघू शकता.
माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघू शकता किती सुंदर पद्धतीने आपलं हे ब्लाऊज रेडी झालेलं आहे. आपण इथं जॉईंट दिलेला आहे, तो पण दिसत नाही आहे आपल्या गळ्यावर, त्याच्यामुळे आपली डिझाईन थोडीशी जवळ येते आणि गळासुद्धा व्यवस्थित बसून जातो. किती फिनिशिंगमध्ये आपलं ब्लाऊज हे रेडी झालेलं आहे आणि समोरच्या साईडने पण मी त्याला पायपिंग केलेली आहे. किती सुंदर पद्धतीने आपलं हे ब्लाऊज रेडी झालेलं आहे. चला तर मैत्रिणींनो, भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद.